हा, lokmat sakhiचा video दाखवला तर दीडशेला मिळणार आहे, पन्नास रुपयाचा डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. किती सुंदर आहे पण बघू शकतो. हा तो छत्री मला खूप आवडली, काय सुंदर आहे. हो हो, इथे हा इथे शिट्टी पण आहे बघा.
इसमें जो सीटी ना, हाँ
सो मुलींना खूप आवडणार आहे असलं काहीतरी.
सीटी भी है,
धमाल छत्री आहे, म्हणजे मज्जा मज्जा शाळेत जाऊन मज्जा करणार आहे.
सब
ही छत्री ऑनलाईन मला पाचशे रुपयाच्या वरती दाखवते आणि यांच्याकडे ही छत्री दोनशे रुपयाला आहे, बरोबर? किती रुपयाचा फरक होणार?
तीन सौ रुपये। ये पूरा ऐसा ऑटो है और इसको ऐसा ऐसा कुछ भी करो कुछ नहीं होगा, सीधा बंद हो जाएगी।
क्या बात है,
देखो ये भी सब ऑटोमेटिक छतरी है, हाथ से बंद करो हाथ से खोलो एकदम।
वाव.
और इसका हैंडल भी एकदम इजी टू कैरी है, इसके साथ ऐसा अटका भी सकते हो आप, कैसा कहीं पे भी अटकाना है बैग वैग पे, हाँ बैग में भी आप ऐसा अटकाना चाहोगे ना तो ऐसा अटक जाता है।
पॅन्टला वगैरे सुद्धा आपण अडकवू शकतो. ही उलटी फुलटी छत्री आहे, आपण बघूया.
इसको ऐसा पकड़ के हाथ से ऐसा करना पड़ता है ऊपर हाथ, हाँ बस अटकाना पड़ता है,
ओ ऐसा, हे बघा, ह्याला डबल कोटिंग आहे.
डबल।
हे बघा, ह्याला उलटी फुलटी छत्री म्हणतात. किती मस्त आहे. एनके या शॉपमध्ये तुम्हाला सुद्धा कसं यायचं हे बघायचं असेल तर चला बघूयात, या इकडे. तर मी आता कम्फर्ट या दुकानाच्या लेन मधून सरळ आतमध्ये आलेली आहे. सफा सेंटर आहे माझ्या समोर राईट हँड साईडला आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला एनके ऑप्टिक्स हे आहे. आणि हेच एनके ऑप्टिक्स मध्ये तुम्हाला इथे छान छान सगळ्या छत्र्या मिळतात, स्वस्त मस्त रेंजमध्ये, होलसेल रेंजमध्ये तुम्हाला ह्या छत्र्या मिळतात बघायला. चला बघूयात या. तर आता मी एनके या शॉपमध्ये आलेली आहे आणि साहिल आहे माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये. खूप छान छत्र्या आहेत तुमच्याकडे. पावसाळा सुरू झालेला आहे, मे महिना आहे पण पावसाळा सुरू झालेला आहे, कारण की या वर्षी ना मे महिन्यापासूनच सुरुवात झालेली, जोरदार बॅटिंग सुरू आहे पावसाची.
हाँ बारिश
तर ना भरपूर बघते मी क्रॉफर्ड मार्केट मध्ये आल्यावर सगळी गर्दी ना छत्रीच्या दुकानात आहे. आपण तुमच्याकडच्या छत्र्या बघूयात, काय काय प्राइसला आहे मला सांगा.
वन फिफ्टी मध्ये ही ही तीन तीन वन फिफ्टी मध्ये।
ही वन फिफ्टी स्टार्टिंग आहे. ओके, आपण बघूयात थोडं ओपन करून क्वालिटी वगैरे पण बघूयात त्याची. नाही पण हे आपण मोठी माणसं पण वापरू शकतो ना, लहान मुलांची वाटते.
हम्म बच्चों का ये ये बच्चों में भी ले सकते हो आप।
बच्चों का है?
देखो ये सब वन फिफ्टी तक में आपके जो फॉलोअर्स आएंगे ना उन सब के लिए हो जाएगा। वैसे ये टू हंड्रेड टू फिफ्टी में बिकता है, तो आपके लिए सब सिर्फ जो वीडियोस दिखा के अगर कोई आया तो उसको वन फिफ्टी में हम दे सकते हैं।
ओके. आणि आणि इकडची खासियत म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, इकडे रंग बदलणार बदलणारी छत्री सुद्धा मिळते.
खाली वीडियो सब मिलेगी, कलर चेंजिंग वो सब सब आपको मिलेगा।
सो
आप यहाँ पे आएंगे और ये देखिए ये सब ये बच्चों के में सब सिंड्रेला वाले सब, ये सब आपको टू हंड्रेड में आएगा।
सो त्याच्यावर कलर वाव, ही कितीला आहे? दोनशे रुपये. वाव. सो तुम्हाला ही दोनशे रुपयाला छत्री मिळणार आहे. हे बघा, आपण बघू शकतो किती सुंदर आहे. लहान मुलांना अशा छत्र्या खूप अट्रॅक्ट करतात आणि दोनशे रुपयाच्या मनाने काहीच नाहीये छत्री. मला खूप आवडली आहे, प्रचंड आवडली आहे. आणि लहान मुलांना सुद्धा ना शाळेत घेऊन जायला अशा छत्र्या आवडतात आणि त्यांना थोडं मिरवायला आवडतात, खास करून छोट्या मुलींना. सो माझ्याकडे ना अशी छत्री असं त्यांना बोलायला आवडतं खूप. सो खूप छान छान कलेक्शन आहे. अजून भरपूर व्हरायटी आहे ना तुमच्याकडे छत- छत्र्यांची?
हाँ, बहुत बहुत वैरायटी है। वैरायटी आप देखने जाएंगे, शुरू करेंगे ना तो आधे घंटे के ऊपर चले जाएगा, बहुत वैरायटी इतना
<laughs> सो खरंच खूप छान व्हरायटी आणि ना मुळात क्वालिटी खूप छान आहे.
क्वालिटी भी है। देखो इसमें सब ये बच्चे लोग का हेलो किटी वाला है,
ही बी छान आहे. वाव, ही किती सुंदर छत्री आहे. कितीला ही? दीडशे?
ये भी दो सौ रुपये।
दीडशेला नाही देणार?
आपके फॉलोअर आएंगे, चलो आपके लिए डेढ़ सौ कर देंगे।
चला, आपल्या lokmat sakhiचा व्हिडिओ दाखवा.
आपके फॉलोअर कोई आया तो डेढ़ सौ, ये लास्ट दो सौ रुपये में हमारा सेलिंग है इसका।
हा, lokmat sakhiचा व्हिडिओ दाखवला तर दीडशेला मिळणार आहे. पन्नास रुपयाचा डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. किती सुंदर आहे पण बघू शकतो. आहा, तर छत्री मला खूप आवडली, काय सुंदर आहे. हो हो, इथे हा इथे शिट्टी पण आहे बघा.
इसमें जो सीटी ना, हाँ
सो मुलींना खूप आवडणार आहे असलं काहीतरी.
सीटी भी है।
धमाल छत्री आहे, म्हणजे मज्जा मज्जा शाळेत जाऊन मज्जा करणार आहेत.
सब स्कूल बच्चों लोग जो वो रहते ना, नहीं नहीं बच्चे उसके साथ ही खेलते हैं, सीटी के साथ ही खेलने के चक्कर में, सीटी के चक्कर में लोग छतरी ले लेते हैं।
पण इरिटेट नाही होणार का असल्या छत्र्या शाळेत घेऊन गेल्यावर बाकीच्या मुली? <laughs>
ये सब ये है, इसमें ये फोल्डिंग वाले आएगी, ये आएगी आपके फॉलोअर्स लोग के लिए, सबके लिए ढाई सौ रुपये।
वाव, ही किती मस्त छत्री आहे फोल्डिंग वाली. आणि वाव, पॉ पेट्रोलची आहे ना?
ये वैसे साढ़े तीन सौ रुपये में बेचती है, हाँ ये ढाई सौ रुपये में बिकेगी।
कितीला ही?
इसको ऐसा पैक करके ऐसा घुमा के पैक करना रहता है, ऐसा एकदम इजीली फोल्ड होता था, हो गया और ये पैक हो गया।
हम्म. अच्छा, ओके, ऐसे पैक हो गया. वाह.
बारिश हुआ गिल्ला हुआ तो इसको पैक कर दो, नीचे कर दो, तो कैसा गिल्ला भी नहीं रहेगा।
हम्म, गिल्ला भी नहीं होगा.
छतरी आप कहीं से भी रख सकते कभी।
येस. कितीला म्हणाला ती पॉ पेट्रोलची?
ये ढाई सौ रुपये, अढ़ाई सौ, तो उस अगर आएंगे तो उनके लिए कुछ हो जाएगा, आप आएंगे दो सौ हो जाएगा, चलेगा।
अडीचशे रुपये. आणि आमचा व्हिडिओ दाखवला तरच अडीचशेला, दोनशे रुपये. हा, जवळ पन्नास रुपयाचा डिस्काउंट.
कोई वीडियो दिखा के आया तो उसके लिए हो जाएगा।
सो हम्म,
वैसे ये तीन सौ रुपये में लास्ट हमारे यहाँ बिकता है।
वा, पॉ पेट्रोलची छत्री आहे ही आणि मुलांना खूप आवडणार आहे ही. छोट्या मुलांना पण बघू शकतो. लहान मुलांना हे कार्टून्स खूप आवडतात पॉ पेट्रोल्स, आणि त्यांच्यासाठी ही छान आहे. मुळात इथे शिट्टी सुद्धा आहे. कमाल आहे ना ही छत्री, मला खूप आवडली आहे. आणि याचबरोबर तुम्ही अशी मस्त फोल्डिंग करून घेऊन जाऊ शकतात. मुलांसाठी ही परफेक्ट आहे, म्हणजे बॅग वगैरे भिजणार नाही. मस्तपैकी एक नंबर.
ये ये कैसा है, हम बेचते हैं इसको साढ़े तीन सौ लास्ट बेचते हैं, आपके फॉलोअर्स आएंगे तो तीन सौ रुपये हो जाएगा।
तीनशे रुपयाला होणार आहे. सो वा, किती छान छान छत्र्या आणि स्वस्त आहेत माहितीये का तुम्हाला.
इसमें कलर्स भी बहुत सारे मिलेंगे, बहुत सारे कलर, एक से एक, एक से एक छतरी है।
मी खरंच
ये देख, ये ऑटो फोल्ड है, ये आप देखने जाएंगे तो ये आपको फॉलोअर्स लोग के लिए सिर्फ साढ़े तीन सौ रुपये में आएगी।
साडेतीनशे रुपये,
ये पूरा ऐसा ऑटो है और इसको ऐसा ऐसा कुछ भी करो कुछ नहीं होगा, सीधा बंद हो जाएगी।
क्या बात आहे. कितीला ही?
बहुत अच्छी है, साढ़े तीन सौ रुपया
साडेतीनशे रुपये. आणि तुम्हाला माहितीये का ह्या सगळ्या छत ह्या सगळ्याचा आहे ना मी थोडा स्टडी केला होता, म्हणजे सोशल म्हणजे आपला ऑनलाईन ह्या छत्र्या किती रुपयाला आहेत हे सगळं सर्च करूनच मी इथे आलेली आहे.
सिर्फ आपके फॉलोअर्स लोग के लिए।
ऑनलाईन ह्या सगळ्या छत्र्यांना आता हीच छत्री ऑनलाईन मला पाचशे रुपयाच्या वरती दाखवते आणि यांच्याकडे ही छत्री दोनशे रुपयाला आहे, बरोबर? सो किती रुपयाचा फरक, किती रुपयाचा फरक होणार?
तीन सौ रुपये।
तीनशे रुपयाचा फरक. सो तुमचे तीनशे रुपये वाचतात. त्या तीनशे रुपयात तुम्ही मुलांसाठी एखादी बॅग वगैरे सुद्धा घेऊ शकतात. किती भारी आहे, किती भारी आपण बघू शकतो. आता आपण पुढे बघूयात.
ये छोटी साइज में, ये थ्री फोल्ड है।
थ्री फोल्ड आहे. ओके,
थ्री फोल्ड में ये एकदम कैरी टू ईजी है, इजी कैरी है। इसको बैग में भी आ, छोटे से छोटे बैग में भी आ जाएगा ये, एकदम एकदम प्यार से फोल्ड हो जाता है एकदम अच्छे से।
बॅग मध्ये आपण घेऊन जाऊ शकतो. ओ
इसको आप फोल्ड करो, इसके अंदर डालो, एकदम इजी टू कैरी है।
आणि ओली असेल तरी पण आपण बॅगेत टाकू शकतो कारण त्याला कव्हर दिलंय.
हाँ, ये आपको आपके फॉलोअर्स लोग के लिए साढ़े तीन सौ रुपये, चार सौ रुपये का बिकता है,
साडेतीनशे रुपये, क्या बात आहे. सो lokmat sakhiचा व्हिडिओ घेऊन तुम्ही आलात तर तुम्हाला ही साडेतीनशे रुपयाला मिळणार आहे छत्री.
साढ़े तीन सौ रुपये। ये देखो, ये विदाउट ऑटो है, ये तीन सौ रुपये में आ जाएगा।
वाव, पण ही किती सुंदर आहे दिसायला, खूप छान.
सुंदर और उसका फ्रील बहुत अच्छा है साइड का।
ओके, आणि दण मजबूत आहे हा छत्री, मजबूत आहे.
हाँ,
तिकडच्या इकडचा कपडा आपण बघू शकतो. छत्रीचं फॅब्रिक खूपच भारी आहे, म्हणजे जाडसर पूर्ण फॅब्रिक आहे आणि मस्त आहे.
सब ज़्यादा फैब्रिक में ही है।
मला खूप आवडल्या त्यांच्याकडच्या छत्र्या, खरंच ट्रस्ट मी, नक्की या इथे छत्र्या घ्यायला.
इसको साइड कर वाल।
छत्री घेण्यासाठी तुम्ही क्रॉफर्डलाच यायला पाहिजे आणि ह्या एन के स्टोअरलाच व्हिजिट करायला पाहिजे, कारण खूप छान छान छत्र्या आहेत.
तो जैसा कि आप देख सकते हैं, सब पूरी ब्रांड वाली छतरी है। ये सब एकदम क्वालिटी वाइज और हैवी छतरी रहेगी, एकदम इजी टू कैरी और बड़ी साइज में। बड़ी साइज में छतरी आती नहीं जल्दी, बड़ी साइज में हम लोग सब ढूंढ ढूंढ के लाना पड़ता है। सब ए बी नीलम ब्रांड है, ये सब ब्रांड की है।
किती वर्ष टिकतात तर, आणि किती जड आहे ही छत्री.
ये सब छतरी ऑनलाइन बारह सौ पंद्रह सौ रुपये की आती है, हमारे पास आप लोगे तो साढ़े छः सौ रुपये के आ जाएगी।
और यहाँ पे साडेसहाशे रुपये एवढी ब्रँडेड छत्री. वाव, काय बात है,
आपके अगर फॉलोअर्स आए, कोई दिखाया, वीडियो दिखाया, तो उनके लिए छः सौ भी कर देंगे।
है ना?
सब में सब में आपके लिए सब में कोई भी रहेगा कॉम्प्रोमाइज़ हम करके ले लेंगे।
पर ऐसा नहीं होगा ना फिर, म्हणजे तुमच्याकडे गर्दी झाली आहे, आमचा व्हिडिओ घेऊन आलात.
नहीं नहीं, जो वीडियो दिखाया उसको अलग से साइड में अच्छे से दिखाएंगे, कोई भी ऐसा नहीं होगा।
ठीक आहे, चालेल. पण असं नंतर नको की नाही तो तो स्टॉक नाहीये किंवा असं.
नहीं नहीं, स्टॉक हम लोग का हमेशा अवेलेबल रहता है। आप बारिश के बाद भी मांगोगे तो मिल जाएगा।
क्या बात आहे. हे सगळे त्याच्यातले कलर आहेत का?
हाँ, सब कलर है और साइज एकदम बड़ी, एकदम बड़ी साइज है, फुल साइज में सिक्स सिक्स फिफ्टी, ये छः सौ रुपये में आ जाएगा।
ही कितीला आहे? सहाशे रुपयाला म्हणजे, है ना?
ये सब ये सब एकदम बड़ी साइज में, बहुत एकदम अच्छा इजी टू कैरी है। और थ्री फोल्ड में बड़ी साइज है ना, जल्दी कोई नहीं बना पाता है।
हम्म,
ये सबके कलर्स दिखा देता हूँ,
हे सगळे कलर्स आहेत का त्याच्यात?
सबके कलर्स आएंगे। ये सब बहुत अच्छे अच्छे कलर्स आएंगे।
हम्म, सहाशे सहाशे रुपयाच्या रेंजमध्ये.
छः सौ रुपये, छः सौ रुपये ये सब ये है।
ओके, हे सगळे कलर्स ऑप्शन्स आहेत.
अभी ये ब्लैक कलर में आएगा, ये सब बहुत अच्छा रनिंग, सबसे रनिंग है। इसके हैंडल सबके यूनिक यूनिक हैंडल आएंगे, सबके यूनिक यूनिक हैंडल आएंगे।
हम्म,
और इसकी साइज़ देखो आप, साइज़ का ही मेन इसका पैसा है। अभी ये खुला,
हम्म, एक नंबर.
इसकी साइज कंपैरिजन करेंगे, अट्ठाईस की साइज है,
वा. आणि पण बघू शकतो की कसली मजबूत छत्री आहे.
मजबूत है।
हो, आणि अजिबात अशी की उलटी फुलटी होणारी नाहीये. पाऊस जरी आला तर, जोरात पाऊस जरी आला तर तुम्हाला ही छत्री कम्फर्टेबल वाटेल.
हाँ, कुछ भी नहीं नहीं होएगा, एकदम कंफर्टेबल।
हम्म. जड असलेल्या छत्र्याच मुळात घ्यायच्या असतात यासाठीच, कारण की तुम्हाला ह्या सगळ्या छत्र्या ना पावसात तुम्ही इझिली कॅरी करू शकतात, कारण की ह्या छत्र्या अशा उलट्या फुलट्या होत नाहीत, त्याच्यामुळे ह्या अशा जड आणि छान छत्र्या घ्यायच्या असतात. तर आपण आता ही बघू शकतो की व्हाईट कलर मध्ये, हम्म, किती सुंदर.
स्टार्ट। ये सब बहुत अच्छी क्वालिटी में और उसकी प्लास्टिक भी बहुत अच्छी हैवी क्वालिटी प्लास्टिक।
काय प्राइस आहे याची?
इसकी ये ये फाइव फिफ्टी का आएगा।
फाय फिफ्टी. आणि मजबूत आहे ना एकदम.
हाँ, मजबूत एकदम,
आणि आमचा व्हिडिओ दाखवून आला तर
तो फाइव हंड्रेड हो जाएगा।
चला, म्हणजे तुम्हाला lokmat sakhiचा एक फायदा आहे की तुम्ही ह्या दुकान
ये ऑनलाइन आठ सौ रुपया नौ सौ रुपया बिकता है।
है ना.
हाँ,
मी ही सेम छत्री बघितली होती नऊशे रुपयाला, अं, Amazonवर मी ही छत्री बघितली आहे नऊशे रुपयाला आणि तुम्हाला इथे ती मिळते पाचशे रुपयाला, म्हणजे तुमचे चारशे रुपये वाचतायत.
नौ सौ रुपये में बिकता है। इसमें इसमें कलर्स भी है।
सो तुम्ही जर छत्र्या घेण्याचा विचार करत असाल आणि मुंबईत असाल तर तुम्ही नक्की ह्या छत्र्या घ्या. आणि तुम्ही डिलिव्हरी वगैरे पण देता का? होम डिलिव्हरी वगैरे नाही ना?
नहीं, डिलीवरी नहीं हो पाएगा। अगर जिसको ऐसा चाहिए रहेगा, कोई कांटेक्ट करेगा हमसे हो पाएगा तो हम लोग, हाँ, डिलीवरी चार्जेस के साथ आएगा।
तो डिलिव्हरी चार्जेस, हा.
इसमें ब्लैक कलर आता है, पिंक कलर भी आता है, ब्लैक एंड पिंक आता है।
वाव, ब्लॅक कलर तर किती सुंदर वाटतोय है ना.
यही सब बहुत रनिंग कलर है, बहुत अच्छा चलता है ब्लैक और नहीं नहीं
आणि ह्याच्यामध्ये आपण भिजूच नाही शकत, याचं कारण एक आहे, कारण ही छत्री अशी, हम्म, हे बघा, ही छत्री पूर्ण अशी वाकते पूर्ण खालून अशी, त्याच्यामुळे ना तुम्ही याच्यामध्ये पाणी सुद्धा आलं तर ते असं पुढे पडणार आहे.
कर्व है पूरी एकदम, उसमें एज के साथ है।
तुम्ही पूर्ण कव्हर होता. तुम्हाला मी डेमो दाखवते. आता ही माझी बॅग आहे, सो आपण ही बॅग लावली ना की पूर्ण कव्हर करतो आपण, बघा ना, म्हणजे पुढे पण आपल्याला खूप स्पेस मिळते, मागे सुद्धा स्पेस मिळते. सो अजिबात भिजायचे चान्सेस नाहीये. आणि तू अशी छत्री आहे ना ही की चार लोक विचारतील तुम्हाला, वाव छत्री किती छान आहे, कुठून घेतली, असा प्रश्न तुम्हाला नेहमी करतील. त्यामुळे ही छत्री सगळ्यात जास्त आवडलेली आहे आणि अट्रॅक्टिव्ह आहे मला अशी वाटलेली ही छत्री आहे. आणि पाचशे रुपयाच्या मानाने खूपच भारी छत्री आहे, मला आवडली ही छत्री. याला कव्हर वगैरे असतं?
इसका कवर ऐसे ही आता है, ऐसा ही कवर आता है, क्योंकि ये इसका कवर रहेगा तो ये छुप जाएगा, तो इसके लिए विदाउट कवर ही आता है।
ऐसा आता है क्या? ओके, सिर्फ इस, अच्छा ओके, तो ठीक आहे ना, बट म्हणजे लपली गेली तरी चालेल अशी छत्री, पण अं, पावसात भिज ओली छत्री घेऊन फिरावं लागेल.
हाँ हाँ, बारिश में सब ये शो ऑफ भी हो जाती है और अच्छी क्वालिटी की छतरी भी हो जाती है, दोनों हो जाता है।
हम्म, ठीक आहे, नाईस.
इसका हैंडल भी बहुत अच्छा है।
सो मला ही आवडली आहे छत्री. अजून काही आहे तुमच्याकडे वेगवेगळं?
इसमें है और भी है, ये वाले दिखाऊं पहले अभी या फिर ब्रांड दिखा दो?
हा हा, हे दाखवा.
एक और एक ब्रांड है, पहले ये दिखा दो। <clears throat> ये देखो, ये छतरी को शहनशाह बोलते हैं, शहनशाह नाम से, क्योंकि ये बड़ी छतरी में एकदम हाई क्वालिटी छतरी रहती है।
शहनशाह.
और ये चार सौ रुपये की आएगी।
कितीला ही? ही उलटी फुलटी छत्री आहे, आपण बघूया.
इसको ऐसा पकड़ के हाथ से ऐसा करना पड़ता है ऊपर हाथ, हाँ बस अटकाना पड़ता है,
ओ ऐसा, हे बघा, ह्याला डबल कोटिंग आहे.
डबल के।
हे बघा, ह्याला उलटी फुलटी छत्री म्हणतात. किती मस्त आहे.
आणि ओलावा आतल्या साईडला राहतो, बरोबर?
अपने साइड में, हाँ, अच्छा कलर पूरा रहेगा जो अपने साइड में रहेगा। इसको कैरी भी एकदम अच्छे कर, अच्छे से कर सकते हो।
बॅग जैसा, राइट?
इसमें सी हैंडल है, हाथ हाथ भी डाल सकते हो आप, ऐसा हाथ डाल के भी कैरी कर सकते हो, बहुत अच्छा है।
हम्म. और ऐसे भी लेके जा सकते हो तुम्ही.
हाँ, हैंड फ्री हो जाता है इसमें।
हम्म. असं पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. मस्त आहे, मला आवडली.
इसमें ट्वेंटी फोर कलर्स मिलेंगे।
यांच्यामध्ये कलर चोवीस कलर, प्रत्येक छत्रीत त्यांच्याकडे कलर सुद्धा आहेत अवेलेबल. सो कलरची सुद्धा चिंता नाहीये, खूप सारे कलर.
इसमें ऐसे हैंडल वाले भी है।
वाव, हे किती सुंदर आहे. हे कितीला आहे?
ये साढ़े चार सौ।
साडेचारशे.
देखो ये भी सब ऑटोमेटिक छतरी है, हाथ से बंद करो, हाथ से खोलो एकदम।
वाव,
और इसका हैंडल भी एकदम इजी टू कैरी है, इसके साथ ऐसा अटका भी सकते हो आप, कैसा कहीं पे भी अटकाना है बैग वैग पे, हाँ बैग में भी आप ऐसा अटकाना चाहोगे ना तो ऐसा अटक जाता है, बहुत अच्छा रहता है।
पॅन्टला वगैरे सुद्धा आपण अडकवू शकतो. हम्म. नाईस.
ये सब बहुत अच्छी चीज़ है।
आणि मुळात त्यांच्याकडे मॅजिक छत्री सुद्धा मिळते, जी आता सध्या अवेलेबल नाहीये, पण लवकरच आता दोन तीन दिवसात त्यांच्याकडे ती पण छत्री येणार आहे, जी मुलांना खूप लहान मुलांना अट्रॅक्ट करते.
सब पच्चीस पच्चीस मई तक आ जाएगी छतरी, पच्चीस मई तक
हा, म्हणजे सुकली की नॉर्मल कलर होतो आणि त्याच्यावर पाणी पडलं की छत्री कलर वेगळे वेगळे होतात.
कलरफुल हो जाएगी।
सो आता ही मी तुम्हाला डेमो मध्ये नाही दाखवू शकत आहे, कारण सध्या त्यांच्याकडे अवेलेबल नाहीये. पण जर ह्या सगळ्या छत्र्या तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्ही सुद्धा नक्की या शॉपला व्हिजिट करा, खरेदी सुद्धा नक्की करा. आणि इकडनं खरंच आमचा lokmat sakhiचा हा व्हिडिओ तुम्ही दाखवला तर तुम्हाला पन्नास रुपयांचा डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे जर येणार असाल तर lokmat sakhiचा व्हिडिओ नक्की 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 दाखवा. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.